पारनेर तालुक्यातील बाबुर्डी गावातील ग्रामस्थांचे ग्रामदैवत असलेल्या श्री रोकडेश्वर देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्री रोकडोबा महाराजांची महापूजा करून यात्रेला सुरुवात झाली. दुपारी 3 वाजता मानाच्या काठ्यांची मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर शेरणी वाटपाचा कार्यक्रम पार पडला. रात्री 8 वाजता रोकडोबा महाराजांच्या पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. रात्री 10:30 नंतर चंद्रकांत ढवळपुरीकर यांचा मनोरंजनाचा बहारदार कार्यक्रम झाला. दिनांक 18 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता जंगी कुस्त्यांचा हंगामा संपन्न झाला. यात्रेनिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. येणाऱ्या भाविकांसाठी दर्शन रांगा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच वाहन पार्किंग व्यवस्था करण्यात आली. सरपंच आशाताई दिवटे, उपसरपंच गोरख दिवटे, यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीने आलेल्या भाविकांचं स्वागत करण्यात आलं.
देवस्थानचा यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी भरली जात आहे. या यात्रेच्या उत्सवामध्ये कमीत कमी हजारो भाविक भक्त येत असतात. हा कार्यक्रम सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत चालू असतो. सर्वप्रथम देवाची पूजा अर्चा, त्यानंतर छबिना, त्यानंतर तमाशा आणि दुसऱ्या दिवशी आखाड्याचा कार्यक्रम हा व्यवस्थित सरळरित्या पार पाडला जातो. इथे कसली गडबड गोंधळ होत नाही. इथं देवा हा रोकडोबा म्हणजे नवसाला पावणारा रोकडे म्हणून ह्या देवाचं नाव रोकडोबा ठेवण्यात आलेलं आहे. हा देव पूर्वी पळव्याचा होता आणि तो देव पळव्याला नेत असताना तो आस्तगाव मार्गे येत होता आणि इथं नदी होती. त्या नदीमध्ये हा त्यांचा गाळा रुतून बसला आणि देव हा इथंच हा बाबुडीसाठीच स्थायी झाला, ही अशी देवाची महती आहे.
सालाबादप्रमाणे गुढीपाडव्यानंतर 12 दिवसांनी बार्शीला रोकडोबा देवस्थानची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडते. बाबुर्डी गावामधील बहुसंख्य लोक हे नोकरीला बाहेरगावी असतात. तर यात्रा आणि सप्ताह ह्या दोन कार्यक्रमासाठी आवर्जून लोक कुठेही असले तरी हे यात्रेसाठी निश्चितपणे हजर राहतात. आणि नगर जिल्ह्यामध्ये रोकडोबा म्हणजे रोखठोक काम असणारा, म्हणजे देव नवसाला पावणारा, रोख पावतो. याच्यामुळं सर्वच परिसरामध्ये ह्या देवाची मोठी ख्याती आहे. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी यात्रेसाठी येतात आणि या देवाच्या कृपेने एक सर्वच लोकांचं एक चांगलं वागणं म्हणा किंवा बाकीच्या काही सुधारणा म्हणा किंवा ह्या देवाच्या कृपेने, ह्या देवाच्या आशीर्वादानेच लोक नोकरी पाण्याला चांगल्या ठिकाणी हुद्द्यावरती गावातले आहेत. त्याच्यामुळे गावचा सर्वांच्या सहभागाने गावचा विकास सुद्धा सध्या चांगल्या पद्धतीने होत आहे. सर्व लोकांनी लोकवर्गणीमधून पूर्वीपेक्षा चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये मंदिराचं एक अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य असं काम रोकडोबा देवस्थानच्या ट्रस्टच्या माध्यमातून, समस्त गावकऱ्यांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हे चांगल्या मोठ्या प्रमाणात मंदिराचं काम झालेलं आहे. आणि या ठिकाणी हे सर्वच बाबुर्डी गावातील सर्वच लोक ह्या देवाच्या कृपेमुळे सर्वच आनंदात आणि सुखसमाधानात आहेत.
प्रतिनिधी राम तांबे, NTV news Marathi, Parner, Ahmednagar.